गुंतून राहा, टेन्शनमध्ये राहण्यासाठी स्वतःला वेळच देऊ नका. आपण कधी विचार केला आहे का की माणसाकडे सगळं काही असूनही अस्वस्थ का असतो? झोप नीट लागत नाही, मनात सतत विचारांचं काहूर असतं आणि शांतता असली तरी सुद्धा आतून खचलेपणा जाणवत राहतं. याचं मूळ एकाच गोष्टीत आहे, रिकामेपणा. रिकामेपणा म्हणजे टेन्शनचा कट्टर मित्र. मानसशास्त्र सांगतं की मन हे स्वतःहून शांत राहत नाही, त्याला काम हवं असतं आणि जर त्याच्याकडे काही काम नसेल तर ते स्वतःच एक विचारांची यंत्रणा तयार करतं, जी बहुतेकदा नकारात्मक असते. डॉक्टर एडवर्ड हॅलोवेल, प्रसिद्ध न्यूरोसायकोलॉजिस्ट, असं म्हणतात की "The idle brain is the devil's workshop." म्हणजेच रिकामं मन ही चिंतेची कार्यशाळा आहे. आपल्याला वाटतं की थोडा वेळ शांत राहणं हे आरामदायक असेल, पण जर त्या शांततेत आपण काही सकारात्मक किंवा उपयोगी न केल्यास तेच मन आपल्याला अशांत करतं. टेन्शन येतं कधी? टेन्शन हा भावनिक ताण आहे, पण हा ताण काही अचानक येत नाही. खालील गोष्टी आपल्याला टेन्शनमध्ये नेतात. नंबर 1, भविष्याची चिंता, उद्या काय होईल? नंबर 2, भूतकाळाचे पश्चात्ताप, तेव्हा असं का केलं? नंबर 3, सध्याची असमाधानकारक अवस्था, आता सगळं गोंधळलेलं आहे. नंबर 4, रिकामेपणात विचार वाढणे. जेव्हा मनाला काम नसतं तेव्हा हे सर्व विचार अधिक तीव्र होतात. गुंतून राहण्याचं मानसशास्त्र. मानवाचं मन हे नेहमी काहीतरी सार्थक शोधत असतं. पर्पजफुल एंगेजमेंट ही संकल्पना मानसशास्त्रात खूप महत्त्वाची आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीत गुंतलेलं असणं, मेंटल एंगेजमेंट, हे मेंदूला टेन्शनपासून वाचवतं. फ्लो थेरीनुसार जेव्हा आपण एखाद्या कामात पूर्णपणे गुंततो तेव्हा टेन्शन, चिंता, दुःख या गोष्टी आपोआप बाजूला सरकतात. आपण त्या क्षणाला जगायला लागतो. फ्लो म्हणजे काय? फ्लो म्हणजेच वेळेचं भान न राहणं, एका विशिष्ट गोष्टीत पूर्ण मनोभावे गुंतणं, परिणामाची चिंता न करता प्रक्रिया एन्जॉय करणं. हे फ्लो जर सतत अनुभवलं तर टेन्शन होण्याला वेळच मिळत नाही. सतत गुंतून राहण्याचे मानसशास्त्रीय फायदे. नंबर 1, टास्क ओरिएंटेड मेंदू तयार होतो. विचारांपेक्षा कृतीवर लक्ष केंद्रित होतं. नंबर 2, दैनंदिन स्ट्रेस कमी होतो. जेवढं मन गुंतलेलं तेवढं कमी टेन्शन. नंबर 3, डोपामिन वाढतो. जेव्हा आपण एखादी छोटी गोष्ट पूर्ण करतो तेव्हा डोपामिन हे हॅपी हार्मोन तयार होतं. नंबर 4, सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो. मन थांबत नाही म्हणून नकारात्मकता रुजत नाही. नंबर 5, झोपेवर परिणाम होतो. दिवसभर उपयोगी कामात गुंतलेलं मन रात्री शांत झोपू शकतं. रिकामं राहिलं की मन काय करतं? जर एखादा व्यक्ती काहीही काम करत नसेल तर त्याचं मन खालील गोष्टी करायला सुरुवात करतं. जुन्या गोष्टींचा उगाळा काढणं, स्वतःबद्दल दोषी वाटणं, इतरांशी तुलना करणं, काल्पनिक भय तयार करणं, अतिविचार.
हे सर्व मनोविकारांचे बीज ठरतात. यामधून anxiety, depression, overthinking, panic attacks यांसारख्या समस्या वाढतात. काय करावं? गुंतून राहण्यासाठी 12 ठोस उपाय. नंबर 1, दैनंदिन यादी करा. दिवसाची सुरुवात आज मी काय करणार आहे या यादीने करा. नंबर 2, नियमित व्यायाम करा. व्यायाम हे मेंदूला कामात गुंतवण्याचं सशक्त साधन आहे. नंबर 3, छंद जोपासा. चित्रकला, वाचन, लेखन, वादन, हस्तकला असं काहीही. नंबर 4, नवीन कौशल्य शिका. उदाहरणार्थ नवीन भाषा, वादन, फोटोग्राफी इत्यादी. नंबर 5, लोकांशी संवाद साधा. एकटे न राहता सकारात्मक संवाद ठेवा. नंबर 6, घरातली कामं करा. लहान सहान कामांमध्ये स्वतःला गुंतवा. नंबर 7, सेवा कार्य करा. दुसऱ्यांसाठी काही केल्याने आत्मसंतोष मिळतो. नंबर 8, नवीन जागा बघा. दर काही दिवसांनी बदल अनुभवणं मेंदूला ताजं ठेवतं. नंबर 9, योग आणि ध्यान करा. त्यातून अंतर्मुखता वाढते आणि मानसिक स्थैर्य मिळतं. नंबर 10, दिवसाच्या शेवटी काय शिकलो याची नोंद ठेवा. आत्मपरीक्षण वाढतं. नंबर 11, डिजिटल डिटॉक्स करा. सोशल मीडियाच्या आहारी न जाता खऱ्या आयुष्यात स्वतःला गुंतवा. नंबर 12, मनातली भावना लिहा. डायरी लिहिल्याने मनातले विचार बाहेर पडतात. शास्त्रीय आधार, संशोधन काय सांगतं? स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या अभ्यासानुसार एखादं साधं शारीरिक काम जसं चालणंसुद्धा मनोस्वास्थ्य सुधारतं. हार्वर्ड मेडिकल स्कूल सांगतं की productive engagement in small task reduces the risk of anxiety by 25 to 30 percentage. Journal of Positive सायकॉलॉजीमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका लेखात असं म्हटलं आहे की individuals who stayed busy in meaningful work were more likely to report better life satisfaction. मुलांसाठीही लागू. ही सवय केवळ मोठ्यांसाठी नाही. मुलांनीही सतत काहीतरी नवीन शिकत राहणं, खेळत राहणं, मित्रांशी बोलत राहणं हे आवश्यक आहे. रिकामं राहिलं की तेही चिडचिड करायला लागतात, मानसिक अस्वस्थतेकडे वळतात. एक कथा, शांतताच अस्वस्थतेचं कारण. रेखा नावाची एक गृहिणी होती. तिचं घर, नवरा, मूल सगळं काही व्यवस्थित चालू होतं. पण मुलं शाळेत गेल्यावर आणि नवरा ऑफिसला गेला की ती एकटी पडायची. सुरुवातीला तिला वाटलं की ही विश्रांती आहे, पण काही दिवसात तिचं मन अस्वस्थ व्हायला लागलं. तिला वाटायचं की तिचं आयुष्य निरर्थक आहे. तिने एक दिवस आपल्याला गुंतवण्याचं ठरवलं. तिने लायब्ररीचं सभासदत्व घेतलं. शेजारच्या महिलांसोबत ग्रुप तयार केला. दर शनिवारी मुलांसाठी चित्रकला वर्ग सुरू केला. आज रेखा तणावमुक्त आहे, कारण ती रिकामी नाही. मनाला थांबायला वेळच देऊ नका. टेन्शन येण्यापूर्वीच त्याला अडवायचं असेल तर मनात विचार येऊ नयेत इतकी कामं तयार ठेवा. ही कामं थकवणारी नसावीत, पण मनाला गुंतवणारी असावीत. कारण गुंतवलेलं मनच आरामात असतं आणि रिकामं मन अस्वस्थतेत.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.